नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सन 2025 हे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष आहे. दिनांक 15/8/2025 रोजी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांची 750वी जयंती साजरी करण्यात आली. 750वी जयंतीनिमित्त लोणावळा नगर परिषदेने दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 ते 6 या वेळेत संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची मूर्तीची पालखीतून दिंडी काढली. या उत्सवात माजी नगरसेवक, नगरसेविका, सर्व कर्मचारी, अधिकारी, विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व गणेशोत्सव मंडळे, लोणावळेकर नागरिक यांनी दिंडीत सहभागी होऊन ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊलीचा जयघोष केला. यात नवमी भजनी मंडळ यांनी मावळा पुतळा ते लोणावळा नगर परिषद माऊलीचा जयघोष करत, टाळ मृदुंगाचा निनाद करत, फुगड्या खेळत दिंडीत सहभागी झाले. पाहूया या दिंडी सोहळ्यातील दृश्य.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या दिंडी आज आयोजित करण्यात आलेली आहे. त्या दिंडीच्या सेवेसाठी आज आपल्या लोणावळ्यातील नवमी भजनी मंडळाच्या वतीनं अतिशय सुंदर असं भजन आणि सादर करण्यात आलेली आहे. या दिंडीच्या माध्यमातून जी जी मंडळी लोणावळा शहरातील उपस्थित आहेत त्यांना कृपया विनंती आहे, आता सगळ्यांनी छत्र्या बंद करा. एक शेवटचं भजन आणि एक महाराजांच्या चरणी अर्पण करा. छत्र बंद करा, छत्र बंद करा आणि आनंद घ्या.
रिंगण घेतलंय, वारकरी रिंगण घेतलंय. थोडस पुढे व्हा, थोडस. एक गाडी आतमध्ये येऊन द्या. थोडस पुढे. महिला मंडळ या पुढे या. महिला मंडळांनी पण पुढे या.
मी तुला दिसलो.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
निमित्त काय आहे? आपल्याला सर्वांना ज्ञात असावायला वाटतं, माऊलींचा हा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांची ही जयंती निमित्त मिरवणूक ही 750वी आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी हा GR काढलेला आहे की संपूर्ण शहरामध्ये, वार्डामध्ये, संपूर्ण गावामध्ये माऊलींचा हा सोहळा 5 ते 7 या वेळेमध्ये उत्साहामध्ये सर्व वारकरी दिंडी काढून केलं पाहिजे. आणि त्या निमित्तानं आज आपल्या सर्व लोणावळाकर परिसर आज आपण या दिंडीमध्ये सहभागी झाला. महाराष्ट्राचा नवे नवे देशातील एकमेव संत आहे की ज्यांनी संपूर्ण देशातील नवे नवे जगासाठी विश्व प्रार्थना केली, असे असणारे संत ज्ञानेश्वर महाराज यांची 750वी जयंती. त्यांना आपण पाहतो की माऊलींना किती त्रास झाला. आता या ठिकाणी नगर संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हा मोठ्या उत्सवाने आनंद साजरा होत असताना आपण सर्वजण यामध्ये सहभागी झाल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आणि असताना आजचा 750वा जयंती सोहळा सर्वांचा हे सुंदर प्रकारे आपण सर्व वारकरी या पावसामध्ये आपण सहभागी झालात. सर्वांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी वारकऱ्यांच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो. विशेषतः आजच्या या कार्यक्रमाचं जे आयोजन केलं ते लोणावळा नगर परिषद सर्व कर्मचारी, त्यांचा असणारा स्टाफ वर्ग, सर्व नगरसेवक आजी सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. उद्याचा तो दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी जो संपन्न होणार आहे. लोणावळा शहर महानाची जी दहीहंडी, त्यांच्या वतीने वारकऱ्यांचा मोठा उत्साह. उद्या 12:30 वाजता या ठिकाणी वारकऱ्यांचा सन्मान होणार आहे. तर त्या वारकऱ्यांचा सन्मान होतो, वारकरी त्या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहावं. त्यांच्या हस्ते पूजन आणि स्वागत होणार आहे. तरी वारकऱ्यांनी दहीहंडीच्या उद्याच्या कार्यक्रमासाठी उद्या 12:30 वाजता उपस्थित राहावं, आज या ठिकाणी सूचना प्राप्त झाली आहे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.